भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या डॉक्टर सुजय विखे पाटील
यांचा अर्ज दाखल करण्याकरता विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपल्या सर्वांचे लाडके आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, मंचावर उपस्थित माननीय रामभाऊ शिंदेजी, संग्राम जगतापजी, मोनिकाताई राजळे, ज्येष्ठ नेते बबनरावजी पाचपुते, आमचे शिवाजीरावजी कर्डिले, अरुण काका जगताप, त्याचप्रमाणे मंचावरील सर्व मान्यवर घुलेजी, कदमजी, आगरकरजी, भालसिंगजी, नागवडे ताई, त्याचप्रमाणे डफाळ, अरुण मुंडेजी, वाकळेजी, भैया गंधेजी, बेरडजी, लोढाजी, शिंदेजी, सातपुतेजी, जाधवजी, बारसकरजी, नाहटाजी, पानसरेजी, पारखीजी, मुथाजी, गायकवाडजी.
कोणाचं नाव सुटलं असेल तर क्षमा मागतो, चूक माझी नाही, नाव लिहिणाऱ्यांची चूक आहे. आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित Mahayuti चे सर्व नेते आणि उपस्थित आमचे मंत्री महोदय दीपक केसरकरांचंच नाव मी विसरलो आणि प्रवीण दरेकरांचं विसरलो, माफ करा, दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले या अहिल्यानगर मतदारसंघातील, जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्यानगर, कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे. तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्यानगरच होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलो. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाला 5 वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे. मी तुम्हाला विचारतो, कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा? कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? मग तो जर द्यायचा असेल तो मग मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणामध्ये द्यावं लागेल? सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल? जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून पाहू इच्छितात त्या प्रत्येकाने सुजय दादाची बटन दाबली की वोट थेट मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. बंधू भगिनींनो, आज आपण मोदीजींच्या नेतृत्वात आपली Mahayuti म्हणजे काय आहे? ही विकासाची गाडी आहे, विकासाची गाडी. आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याला शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील, मनसे असेल, रिपाई असेल, आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागलेली आहे. आणि आपल्या या ट्रेनमध्ये, आपल्या या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, सगळ्यांना बसायची जागा आहे. मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसून विकासाकडे न्यायचंय. सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे. मोदीजींच्या गाडीला सुजय विखेची बोगी लागली की अहमदनगरचे सगळे लोक त्या गाडीत बसतील आणि मग गाडी अतिशय वेगाने पुढे जाईल. आपली गाडी मोदीजींच्या इंजिनची गाडी आहे आणि दुसरी गाडी कुठली आहे? राहुल गांधीची गाडी आहे. त्या गाडीला राहुल गांधीचं इंजिन आहे, पण राहुल गांधीला कोणी इंजिन समजायला तयार नाही. त्यांच्याकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे फक्त इंजिन आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. मला सांगा,
इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते? फक्त ड्रायव्हर, सामान्य माणूस बसू शकतो का? आता सोनियाजीच्या इंजिन मध्ये
राहुल गांधी बसतील, उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या
इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे. बंधूंनो, तुमच्या करता हे जागा नाही आहे.
तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये आहे. मोदीजींच्या गाडीत प्रत्येकाकरता जागा आहे, कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा विकास करण्याकरता ही गाडी पुढे चालली आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय मोदीजींनी 20 कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं. 55 कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना
शौचालय दिलं. 50 कोटी लोक ज्यांच्या घरात गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस पोचवला. 60 कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं, आमच्या माता भगिनी हंडा घेऊन विहिरीवर जायच्या, नदीवर जायच्या, त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं. 55 कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातून त्या ठिकाणी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला. 55 कोटी आमची तरुणाई यांना मुद्राच्या माध्यमातून 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं दिलं.
आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुन्हा निवडून आल्यानंतर 10 लाख नाही 20 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं देण्यात येणार. म्हणजे आमच्या तरुणाईला मोठं करण्याचं काम मोदीजी करतायत. आज आपण पाहू शकतो
ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतोय, आज मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं चालली आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून इतका मोठा निधी आपण देतोय, जे 50-50 वर्ष झालं नाही ते प्रकल्प आज आपण पूर्ण करतोय. आणि खऱ्या अर्थानं तो नगर जिल्हा असो की maharashtra असो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तो सुजलाम सुफलाम करण्याचं काम चाललं आहे. बंधू भगिनींनो, मुख्यमंत्री असतील, मी असेन, अजितदादा असतील, या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील, आम्ही 24 तास केवळ तुमच्या करता काम करतो. आणि मला विश्वास आहे, मोदीजींनी तर सांगितलं, पिछले 5-10 साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये एक बलशाली भारत, सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत, सामान्य माणसाला अधिकार देणारा भारत, सामान्य माणसाला पंख देणारा भारत हा मोदीजी निर्माण करतायत. आणि त्यांच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीनं maharashtra उभा आहे. कारण या भारतामध्ये maharashtra मजबूत झाला तरच भारत मजबूत होतो. आणि म्हणून मोदीजींना ताकद देण्याकरता या महाराष्ट्राला मोदीजींच्या
मागे आपल्याला उभं करायचं आहे. आणि ज्यावेळी 400 पारचा नारा लागेल आणि 400 खासदार उभे असतील, त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे देखील हात वर करून उभे असतील, हा मला विश्वास आहे. एक तरुण तडफदार अशा प्रकारचे खासदार म्हणून सुजय विखेंना आशीर्वाद द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
एक फार महत्वाची गोष्ट आता इथे होणार आहे. माननीय पारनेर तालुक्यातले विजयजी आवटी इथे आहेत आणि त्यांच्या वतीनं संपूर्ण पारनेर तालुक्यातील ग्रामदैवत
आणि प्रत्येक कुटुंबातून काही शुभ आपण म्हणतो अक्षता दिल्या जातात, तशा अक्षता यांनी गोळा करून आणल्या त्या कलशात आणि तो मंगल कलश आता आपल्या लाडके उमेदवार आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांना दिला जातोय. सन्माननीय वतीनं एक श्रीरामांची मूर्ती सुद्धा आहे ती घ्या, ती पण दिली जाते इथे. रामांचा आशीर्वाद सुजय दादा.
मी आता आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय Eknath Shinde साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करावं अशी विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, श्रीराम जय जय श्रीराम. आजच्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारी अर्जाला भरण्यासाठी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, दीपक केसरकरजी, रामभाऊ शिंदे, शिवाजी कर्डिले, प्रवीण दरेकर, मोनिकाताई राजळे, संग्राम जगताप, अभय आगरकर, अण्णासाहेब मस्के, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, कारण वेळ कमी आहे आणि भर उन्हात इकडे माणसं आहेत, समोर आहेत, इकडे आहेत, अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत. आणि कडाक्याचा उन्हाळा असताना आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सुजयच्या पाठीशी
उभे राहिलात, याचा अर्थ सुजयचा विजय पक्का. आणि म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय. लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे सुजयचे आजोबा पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराचं बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटनेत इथल्या सामाजिक सांस्कृतिक प्रत्येक घडामोडीमध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करताय. आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व
भागाची जाण आहे, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाटा आपण पाहिला. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचं आपल्याला, एवढंच काम करायचं. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे.
हे बरोबर लक्षात ठेवा. हे महाविकास आघाडी रावण रूपी लंकेचं दहन कोणी केलं? हनुमानजीने. उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा, मोदी गॅरंटीवर लोकांचा विश्वास आहे. सगळ्या गॅरंटी फेल झाल्या, एकच गॅरंटी चालली ती म्हणजे कुठली? मोदी गॅरंटी. आणि म्हणून पुन्हा प्रधानमंत्री त्यांना करण्याची गॅरंटी तुम्ही आम्ही सगळ्या देशवासियांनी घेतली ना. आणि म्हणून हे इंडिया आघाडी वगैरे जे आहे, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं कसं ते एक इंजिन, त्या इंजिन मध्ये एकच माणूस बसतो, इथं माणसांना बसायला डबे नाहीत. इकडं आपल्याला मोदी साहेबांच्या इंजिनला डबे डबे आहे आणि म्हणून त्या डब्यात सुजयला पाठवायचं आहे तिकडे दिल्लीला पाठवणार ना. आणि म्हणून मोदींच्या नखाची सर देखील इंडिया आघाडीला येणार नाही. राहुल गांधी अजून त्यांचं लॉन्चिंग झालं नाही. मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयानचं यशस्वी लॉन्चिंग केलं, पण राहुल गांधींचं गेल्या 50 वर्षात लॉन्चिंग होऊ शकलं नाही. ते कसा देश पुढे नेणार? आणि म्हणून तुम्ही एकीकडे विचारलं तुम्हाला मोदी पाहिजे का राहुल पाहिजे, तुम्ही काय सांगणार? राहुलला थोडी गरमी झाली, गरम झालं की थंड हवा खायला विदेशात जातो. मग उन्हा तानामध्ये 24 तास काम करणारे आपले प्रधानमंत्री पाहिजे का थंड हवा खायला जाणार राहुल पाहिजे? आणि म्हणून राहुल गांधी स्वप्नात सुद्धा कोणी विचार केला तरी सुद्धा कधी या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही. या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त मोदी साहेबांनाच आहे, कारण त्यांनी आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय, देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय. आणि म्हणून मगाशी सर्व योजना देवेंद्रजींनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून कुणालाही विचारलं, दूध पिता बच्चा भी बोलेगा, फिर एक मोदी, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार, अरे अब की बार 400 पार ना, अब की बार 400 पार आणि फिर एक बार आणि फिर एक तिसरी बार सुजय.
आणि म्हणून नो लंके ओनली विखे पाहिजे ना. अरे असं ड्रामा करून निवडून येत नाही लोक, त्याला काम करावं लागतं. काम लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला लागते. विखे पाटील परिवार किती वर्षापासून इथं काम करतात, त्यांची जड एवढी खाली खोलवर गेलेत, महाविकास आघाडीचं वरून कोण आला तरी ते उकडू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील, इतर योजना असतील, विकास प्रकल्प असतील, राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, आता सुजय विखे या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज येथे आपलं मतदान किती तारखेला? 13 मे ला आपलं सुजयचं मतदान आहे आणि सुजयच्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी Mahayuti चा उमेदवार म्हणून कमळासमोरचं बटन दाबून सुजय विखेचा मागचा लीड तोडून पुढे जायचं, ही विनंती आपल्याला करायला आलोय. आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपल्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपले सुजय असेल, अनेक पाणी योजना आणल्या, नगर जिल्ह्यात 6 आणि नाशिक जिल्ह्यात 1 अशा 7 तालुक्यामध्ये 182 गावांना आपण पाणी दिलंय. आता येत्या निवडणुकीत तुम्हाला कुणाला पाणी पाजायचं आहे? विरोधकांना. आणि म्हणून ही जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून मोदींच्या शब्दावर विश्वास आहे, मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपण सुजयला मतदान करणार. सुजयला मत म्हणजे मोदींना मत, कमळाला मत म्हणजे मोदींना मत, आणि Mahayuti ला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सुजयला मी मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याचं मनापासून अभिनंदन करतो. कारण आपण एवढ्या उन्हात आलेला, 13 तारखेपर्यंत जागरूक राहा. अति आत्मविश्वासामध्ये आपल्याला जायचं नाही, एक एक मत महत्वाचं आहे. आपले पै पाहुणे, सगळे सोयरे, नातेवाईक, दोस्त मंडळी सगळ्यांना इकडं सांगायचं आहे की सुजय विखेची निशाणी कमळ, कमळाचं बटन दाबा आणि सुजयला दिल्लीला पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सगळ्यांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. सगळ्या मान्यवरांचा इथे ग्रुप फोटो होतोय.